चला ते, चला चला.
संताजी शिंदेचे.
पप्पाला सांगा.
चालेल ना, तो खेळ बिळ आहे, असं काय म्हणणं नाही. नक्की. सगळे.
आपण सर्वजण वडगाव सहाणी या ठिकाणी असणाऱ्या वसुबाईच्या खरा प्रांगणामध्ये गणेश जयंती साजरी करत आहोत. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी ही जयंती उत्साहात साजरी होत असताना आमच्या महिलांचा जल्लोष फार मोठा आहे. या ठिकाणी ज्येष्ठांचं देखील सदैव लक्ष आणि मार्गदर्शन असतं आणि तरुण इतक्या मनाभावे उतरतात की खरोखरच जणू काही दिवाळी जसं आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण असतं आणि गणराया सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. आणि म्हणूनच गणरायाला गाराणं घालते की हे गणराया, यांनी माझ्यावर काही जबाबदाऱ्या टाकल्या आहेत आणि मी या विभागात आता जिल्हा परिषदेला उभी आहे पाचव्यांदा. चार वेळा सदैव तुम्ही माझ्या पाठीशी, तशी माझी दहावी निवडणूक, पण सदैव माझ्या पाठीशी आपण राहिलात. यावेळी देखील तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मी त्या दिवशी घेऊन गेली.
परंतु आजची संख्या त्यापेक्षा जास्त आहे. माझ्यासोबत संजू भैया वराडी हा पंचायत समितीला आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे. मी सदैव सरपंच बरोबर ना, तुम्ही सांगाल ते काम करायला तत्पर असते, कधी नाही म्हणत नाही आणि प्रामाणिकपणे आपला आदर्श मानत असते. आज देखील आपण मला या ठिकाणी बोलवलंय गणरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपण सगळे माझ्या विजयाचे शिल्पकार असणार आहात. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिथे गेल्यानंतर आपण मला सगळ्यांचा आशीर्वाद आहे ना? आहे ना? मग हात वर करून सांगा जरा महिलांनी. धन्यवाद. या ठिकाणी संजू भैया आणि मी सदैव तुम्ही सांगाल त्यावेळेला तुमच्यासाठी हजर आणि तुम्ही जी कामं सुचवली आहेत त्यामध्ये जे दोन फुलांची कामं माझ्याकडे आलेली आहेत, ज्याच्यासाठी मी एस्टिमेट बनवायला देखील सांगितलेलं आहे आणि ताबडतोब हा पुढचा पूल आहे त्याचं एस्टिमेट करायला शाखा अभियंता येऊन गेलेले आहे. या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या समस्या सोडवणं हेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांचं काम असतं आणि म्हणून या ठिकाणी संजू भैया आपण आम्हाला बोलत आमच्यासोबत संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे अध्यक्ष दिलीपजी गांधे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे प्रकाशजी गीते, त्याचप्रमाणे सरपंच माजी आणि आपण सर्वजण मंडळाचे प्रमुख, आपल्या सर्वांचं आम्ही कौतुक करतो, आभार मानतो आणि सर्व देवाभावांच्या लाडक्या बहिणी ज्यांनी भरभरून मला आतमध्ये आशीर्वाद दिले, मला माझं अगदी भरभरून ओटी भरली, त्यांच्या सगळ्यांचं देखील कौतुक करतो. आणि या ठिकाणी आपण आलात, मी देखील आली. या गणरायाचा प्रसाद घेतल्यानंतर तो पावल्याशिवाय राहत नाही असं मानलं जातं. तो प्रसाद आपण घेऊया. पुन्हा एकदा आपले आभार मानते आणि शब्दांना विराम देते.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती
मोरया!
परिषदचे सर्वेसर्वा श्री संजू शेठ वराडे आपला देखील सन्मान या ठिकाणी होतोय.
झालाय त्यांचा, किती यांचा राहिला नाही आता.
मंडळाच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या बस्ती गावचे प्रकाश भाऊ गीते, आपण देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. आपला सन्मान या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष सुनील भाऊ शिंदे यांच्या हस्ते होतोय. चला. त्याचबरोबर सौ आशाताई बुचके यांच्या खांद्याला खांदा लावून समाजात सर्व जबाबदारी पार पाडत असताना आदरणीय श्री दिलीपदादा गांधळे आपला सन्मान या ठिकाणी मंडळाचे माजी अध्यक्ष श्री एकनाथ भाऊ शिंदे आपल्या हस्ते होतो. चला, त्याचबरोबर ताईंसोबत उपस्थित असणारे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, आमचे मार्गदर्शक, नारायणगाव नगरीचे रहिवासी श्री संत साहेब, आपले देखील सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने होतो. हा सन्मान करतील मंडळाचे खजिनदार श्री संतोषी शेठ शिंदे. चला.
वाणी साहेबांचा महत्वाचा सत्कार आहे. सगळ्याच. नाना, इकडे बघा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.